नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र गायकवाड. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, एक गरीब कुटुंबातला सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता आणि सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे काही राजकीय पक्ष जे महाराष्ट्रात आहेत त्या पक्षात बऱ्याच दिवसापासून मी सामाजिक कार्य विविध पक्षातून करत होतो आणि करत आहे. आणि त्या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रातून एका गरीब कुटुंबातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राष्ट्रीय समाजवादी पक्षानं कार्यकर्त्याला न्याय दिला आणि माझ्यावर धाराशिव लोकसभेची उमेदवारी मला देऊन माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला पक्षाने. आणि अचानक पुण्यात कार्यक्रम नियोजन करत असताना धाराशिवची उमेदवारी जाहीर केली आणि एक गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्या दिवशीपासून मी माझ्या हैसियतीप्रमाणे कार्याप्रमाणे आपलं कार्य करत राहिलो आणि इथून पुढं पण करत राहील. राहिली गोष्ट धाराशिव लोकसभा निवडणुकीची. मित्रांनो, आपण बघतो की मागील कित्येक वर्षापासून धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं विविध पक्षाचे खासदार निवडून गेले आणि त्या पक्षाच्या खासदारांचं कार्य काय होतं आणि त्यांनी उस्मानाबाद आपलं धाराशिव लोकसभा या लोकसभेच्या जे धाराशिव जिल्ह्यात त्यांनी काय कार्य केलं आणि दुसरं काय बोलायचं मला म्हणजे जास्त सांगायचं नाही, पण धाराशिव जिल्ह्यातले जे उमेदवार आहेत आता लोकसभेला उभारलेले त्यातले काही उमेदवार जाहीर झाले आणि यूट्यूब चॅनलवर फेसबुकवर वेगवेगळे त्यांचे फोटो येतात. तेल लावलेला पैलवान, लाल मातीतला पैलवान आणि हाय का जोड. <laughs> अहो, आपल्याला समाजकार्य करायचं हो. तुमची नौटंकी बार्शी तालुक्यानं पाच वर्षे बघितली. ही जी हाय का जोड, ही जी नौटंकी आहे बार्शी तालुक्यानं धाराशिव जिल्ह्यानं पाच वर्षे बघितली. मी एवढा मोठा नाही की कुणाला ज्ञान सांगू शकतो, पण एवढा कमी बी नाही की मला बी अक्कल आहे, मला बी कळतंय आणि माझ्या माध्यमातून मला एवढं कळतंय की धाराशिव लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर त्या खासदाराचं काय काम असतंय. मित्रांनो, त्या खासदाराचं काय काम असतंय लहानपणी तर मला कळतच नव्हतं. नुसतं ती काय एक खासदार चिन्ह पंजा आणि नुसतं उभारलेलं यायचं आणि निवडून आलेलं डायरेक्ट कळायचं, पाच वर्षे फिरकतच नव्हतं. आणि त्याच्यातलाच एक नमुना म्हणून आपल्या धाराशिव जिल्ह्याचे खासदार जे होते त्यांचं पण चालू होती नौटंकी पाच वर्षे झालं. आणि ह्या नौटंकीला कटाळून पक्षानं मला दिलाय विश्वास, दिलाय पक्षाने विश्वास ठेवलाय आणि मी गरीब आहे पण लाचार नाही आणि मी सुट्टी देणार नाही. माझ्या ऐपतीप्रमाणे मला जे सहकार्य करतंय, माझ्या पक्षानं मला विश्वास दिलाय प्रचाराचा, माझ्या पक्षानं विश्वास दिलाय लढ म्हणायचा, आणि त्याप्रमाणे मी लोक लोकसभा धाराशिव जिल्ह्याची एक नंबरपणानं लढणार, त्याच्यात काय तीळ मात्र शंका नाही मित्रांनो. राहिली गोष्ट आपले माझे आता जे विरोधक आहेत लोकसभेचे रिंगणातले विरोधक आता सध्या माझ्या भाषेत म्हणलं तर अजून काही जाहीर व्हायच्यात, काही जणांची नावाची चर्चा आहे आणि काही जणांची नावं जाहीर झाल्यात. तर मित्रांनो, जी लोकसभेचे खासदार आहेत त्यांचं काम असतंय की बाबा जिल्ह्यात वेगवेगळ्या दिल्लीतून योजना आणायच्या, वेगवेगळ्या जनतेसाठी काही मोठमोठे कारखाने आणायचे, उद्योग आणायचे, उद्योजक आणायचे, मोठमोठ्या कंपन्या आणायच्या. त्या कंपन्यामार्फत आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सर्व आपल्या तालुक्यातील गोरगरीब जनतेला बेकार रोजगार बेरोजगार जे तरुण आहेत, तरुणी आहेत, ह्यांच्या हाताला काम मिळण्यासाठी कंपन्या आणणे, त्या कंपन्यात कमीत कमी दोन दोन हजार तीन तीन हजार मुलं कामाला लागली पाहिजे. आपल्या धाराशिव जिल्ह्याचा आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. ही बघायचं सोडून राहू दे, येडं इकडं जाईल. <laughs> ती जी येड आहे मी सबसिडी येडं म्हणतो. आणि ही तर टेलर आहे आजची पत्रकार परिषद, ओरिजिनल पिक्चर पांडे चौकात. हा मार्किंग कुठं ठोकतो, कुठं कार्य, कुठं दिल्लीचं काम करतो, कुठलं तालुक्यातलं गल्लीचं. अहो साहेब, तुम्हाला जास्त काय बोलत नाही मी, पण गुरावर ठेवायच्या लायकीचं सुद्धा नाही. गुरावर गुराकी म्हणून सुद्धा ठेवलं नाही पाहिजे. भाषा कुठं, वागणं कुठं, काय कुठं, तुमचं कसलं वागणं आहे? मला ऐकायला मिळालं मित्रांनो, गोवर्धनवाडीचा भंगार चोर, डोकीच्या कारखान्यातलं भंगार चोरलेला, अशी तिकडे मी गेल्यावर मला माहिती मिळाली आणि वेगवेगळ्या माणसांनी मला माहिती दिल्यामुळं मला कळालं ती अरे बापरे म्हणलं ही धुतलेल्या तांदळाचं आहे म्हणून सगळ्या जिल्ह्यात बोंबलत फिरतंय. आणि ओरिजिनल माहिती कमीत कमी पंधरा व्हिडिओ धाराशिव जिल्ह्याच्या माजी खासदाराचे पंधरा व्हिडिओ क्लिपा मी दाखवणार आहे. लावरे व्हिडिओ या सभेत मी घोषणा केली. पांडे चौकात मी लावरे व्हिडिओ माझा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर माझी पहिली सभा माझ्या भगवंत नगरीत भगवंताकडे तोंड करून जी बोलन ती सत्य बोलन हा दावरे व्हिडिओ सभा घेणार आहे. त्या सभेत ह्या दोघांचं जी उभारलंय आणि जी म्हणजे त्याची चर्चा चालू आहे या दोघांचं बी गटुडं काढलंय मी बाहेर. आणि जी बोलन ती सत्य बोलन, खरं बोलन आणि पुराव्यासह बोलन. बिगर पुराव्याचा राजा गायकवाड कधीच कुणावर आरोप करत नाही आणि करणार बी नाही. त्यासाठी काय करायची ती तयारी माझी असती, पण मी खोटं कुणावर आरोप करत नाही. अहो काय सांगता तुम्ही, पाच वर्ष झालं नौटंकी करता तुम्ही खासदार साहेब. त्या खासदारकीचा विषय काय चाललाय तुमचा? दिल्लीत तुम्हाला खासदारकी दिलेली आहे. अहो सगळ्या तालुक्यात जिल्ह्यातले जे आमदार आहेत त्या आमदारांचं काम आहे की तालुक्यातलं आपल्या आपल्या काम करायचं. अहो आमच्या तालुक्याचा विकास बघा, तीस वर्षे वाळव्या लागल्या होत्या आमच्या बार्शी तालुक्याला, तीस वर्षे वाळव्या लागल्या त्या वाळव्या. चालताना इकडून तिकडून तिकडून इकडं ढोपर मोडायची माणसाची, गाडीवर न पडायची. पुढे नवरा चालला, गाडी चालवायला लागला, मागं बायको बसलेली असली तर खड्यात कवा उडून बायको मागं पडायची, त्याला लांब गेल्यावर कळायचं. असली परिस्थिती आमच्या तालुक्याची होती. आता आज बघा तुम्ही आमचा तालुका कसला आहे. एक बार्शी शहरातला रस्ता असा नाही की जी रस्ता नाही. सोलापूर रोड पासून जनसेवा हायस्कूल पासून तुळजापूर रोडला जाणारा रस्ता चाळीस वर्षात कधी मी बघितला नाही मित्रांनो. ते सुद्धा रस्ता ठेवला नाही आमच्या आमदार साहेबांनी. मला काय म्हणायचं, विकास काय असते ही कमीत कमी तुम्ही शेजाऱ्या पाजाऱ्याचं तुमच्या जिल्ह्यातल्या तुमच्या मतदारसंघातल्या तालुक्यातल्या आमदारचं तालुक्याचं तरी बघा की. आणि हे काय फोन करते, सभा घेते, सभा घेऊन कार्यक्रम घेते आणि त्या कार्यक्रमात म्हणते <laughs> आणि एक तर बहादरानं मला फोन केला, हॅलो मी कुसळमपासनं कार्यकर्ता बोलतोय, तुम्ही खासदारच बोलता का? हा मी खासदारच बोलतोय. अहो खासदार साहेब, आता मी काल गाडी नवीन घेतली आणि त्या गाडीत जॅकन टामीत नाही, टायर पंक्चर झाले, टायर पंक्चर झाले, मला जॅकन टामीची व्यवस्था करा. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही दिल्लीतले खासदार आहेत, केंद्रातले तुम्ही कामं करायची सोडून तुम्हाला जर ती म्हणताय की जॅकन टामी नाही माझ्या गाडीला, नवी गाडी आहे म्हणून फोनमध्ये सांगतोय मित्रांनो, मी कालच गाडी घेतली, नवी गाडी आहे आणि माझ्या गाडीतली टायर जॅकच पंक्चर झाला, जॅकन टामीत नाही, टायर पंक्चर झाले. आणि तुझी लायकी ती आहे ना, गाडीवरच्या किन्नरलाच माणूस सांगत असतंय, हे माझी जॅकन टामी नाही, माझ्या गाडीचं पंक्चर झाले टायर, जॅक टामी घेऊन ये. तुमची लायकीच किन्नरची आहे म्हणल्यावर तुम्हाला ती माणसं काय म्हणणार आहे, ती जॅकन टामीच घेऊन ये म्हणणार आहेत ती. हा मग आपली लायकी सगळ्या सभेत दाखवायची. हा एका तर बाजारानं मला फोन केला आणि जॅकन टामी, आणि दुसरा फोन आला मला, आणि तुमची नौटंकी पाच वर्षे काय आमच्या बार्शी तालुक्यातले आणि अजून तालुक्यातले काय बांडगुळ आहे ती दोन चार, ते बांडगुळ यांनी ठेवलेली आहे ती. आणि त्या बांडगुळाने काय करायचं, ते आमचे करडे वकील मित्र आहेत त्यांना फोन केलता की करडे साहेब वकील साहेब तुमचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा वाढदिवस आजच आहे का, आधी कन्फर्म करतंय. आणि म्हणतंय ते म्हणले हा बोला की कोण बोलता, नाही नाही तुम्हाला खासदार साहेबाचा फोन येईल आणि ती शुभेच्छा द्या. अरे बाबा, ह्या फेसबुकवरनं प्रत्येकाची डेट असती, बर्थ डेट, ती बर्थ डेट घ्यायची आणि त्या डेट प्रमाणे फोन करत सुटायचं. आमच्या आमदार साहेबांनी परवा दिवशी क्लिप क्लिप बघितली मी, मठपती साहेबाला म्हणले अहो ती तुम्हाला जर ओळखलं तर एक कोटी रुपये बक्षीस देतो. भगवंताकडे तोंड आहे, भगवंताची शपथ घेऊन सांगतो मित्रांनो. दुसऱ्याच दिवशी सोळा तारखेला मी मुंबईला माझ्या कामानिमित्त गेलो होतो आणि विटी स्टेशनला उतरलो आपल्या लातूर मुंबई एक्सप्रेसनं. आणि विटी स्टेशनला उतरल्यावर तिथं खासदार साहेब सेल्फी काढत होते दोन उस्मानाबादच्या पोरासंग, उस्मानाबादच्या पोरासंग सेल्फी काढत होते. मग मी गेलो, जाता जाता म्हणलं आता हायत म्हणल्यावर म्हणलं नमस्कार दादा नमस्कार. हा म्हणलं ओळखलं का नाही? तर नाही. म्हणलं मी तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. म्हणले मला. मग तिथनं मी फोन केला, म्हणलं एक कोटी रुपये मी जिंकला असतं म्हणलं भाऊ, म्हणलं का सांगायचं, म्हणलं माझं एक कोटी रुपये बक्षीस हारलं म्हणलं. म्हणलं का आ काय म्हणलं ज्या खासदार साहेबांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्यानं त्यांनी स्वतः समोर जाऊन सुद्धा मला ओळखलं नाही. आ किती नौटंकी, अहो एवढी नौटंकी असते काय? नौटंकी किती करावी आणि किती नाही ही तुमच्यासारख्या पदावर असलेल्या माणसाने तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो काय नाही, हे सगळा झूट पिक्चर आहे. तुम्हाला सांगतो मी लोकसभेचा उमेदवार आहे आणि असला ताणत असतोय, गोरगरीब जनतेला यांचं सगळं काळं कांड काढून दाखवत असतोय. अहो बॉडी बिल्डर असल्यासारखं आणि बॉडी बिल्डर असल्यासारखं तुम्हाला सांगतो नौटंकी करायची, दिखावा करायचा, ब्लाऊज पीस घातल्यासारखं टाचून जम्पर घालल्यावर शर्ट घालायचं, बॉडी दाखवायची, हागायचं तिकडे कळंबला, ढुंगा धुवायला इथं बार्शीत यायचं. उठलं सुटलं काय असलं कार्यक्रम की बार्शीत, उठलं सुटलं काय असलं की बार्शीत. इथं काय बार्शीतली माणसं आम्ही मेलो काय? आम्हाला नाही का आमच्या बार्शी तालुक्याची काळजी? आम्हाला नाही का आमच्या बार्शी तालुक्यात काय होतंय काय नाही बघायची काळजी? आणि प्रत्येकाला तुम्ही दिशाभूल करत सुटता कशाची बी. तुम्हाला जर एवढी खास असती, एवढं जर तुम्हाला जिल्ह्याचं काम करायची तर एवढी आवड असती तर तुम्ही आज गल्लीत येऊन इथं बोंबलत फिरला नसता. ह्याला शुभेच्छा दे, त्याला नौटंकी कर, त्याचं ही कर, ह्यानं जग मला मागितलं आणि तिनं मला इष्टीतनं फोन केला, इष्टीच्या तिकिटासाठी फोन केला. अहो तुम्ही आतापर्यंत माननीय श्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यासारख्या तुम्ही कमीत कमी त्यांनी हजारो कंपन्या कारखाने आणले लातूरमध्ये, तुम्ही कमीत कमी एक तरी आणायची.
मित्रांनो, ह्या नौटंकी खासदाराला माझा विचार नाही, पाणी चौकात जाहीर समोर समोर टेबल टाकून टेस्ट टाकून सभा घ्यायची. मी प्रश्न विचारतो त्या प्रश्नाची उत्तरे द्यायची. एक तरी तुम्ही कंपनी आणायची होती. उस्मानाबाद जिल्ह्यासारख्या आपल्या मराठवाड्यात मागासलेला जिल्हा आहे, कुठलं तरी एक योजना आणायची, कारखाना आणायचा, काय आणायचं? राहिली गोष्ट दुसरी, एकामेकावर टीका करण्याचा बेजार आहे. त्यांना म्हणायचं खेकड्याची नांगी ठिसली पाहिजे. एक मध्ये व्हिडिओ व्हायरल झाला सभेत, पराण्याच्या सभेत, ह्या खेकड्याची नांगी ठिसली पाहिजे. आणि ती खेकडा तर कसला आहे, एक नंबर जालिम खेकडा आहे ती. त्या खेकड्याला दुसऱ्या खेकड्याला, आपल्या नैसर्गिक खेकड्याला दोन नांगे असतात, ह्या खेकड्याला दहा नांगे आहेत. कुठनं बी कसा बी खेकडी चालू करता येईल. <laughs> आणि त्या खेकड्याच्या नादी लागून तुम्ही त्याच्यावर टीका केली, त्यानं तुमचं बापच काढलं, तुमचं बापच काढलं की तुम्ही बाप मानलं होतं त्या खेकड्याला, आणि त्या खेकड्याला तुम्ही तुम्ही बाप मानल्यावर त्यालाच गद्दार झाला, त्यानं काढलं तुमचं बाप. मित्रांनो, ह्यांची सगळी हिस्ट्री, ती जी खेकडा आहे त्या खेकड्याचं बार्शी बीआयटी कॉलेज आहे, बीआयटी कॉलेज आहे त्या खेकड्याचं. आणि बीआयटी कॉलेजला मित्रांनो कोरोना काळात दोन हजार एकोणीस वीस मध्ये कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनमुळे दोन महिलांचा मृत्यू झाला. आणि मित्रांनो बार्शी तालुक्यात खडबडून सगळं प्रशासन जागं झालं, सगळे दानशूर व्यक्ती जागे झाले. आमदार साहेबांनी शंभर बेडचं कोविड सेंटर चालू केलं. तुम्हाला सांगतो, प्रत्येकाने मातृभूमी प्रतिष्ठान त्यांनी तीनशे ऑक्सिजन सिलेंडर आणले. प्रत्येक जण आपलं आपलं कार्य करत होता. ह्या राजा गायकवाडनं मी कधी काढत नाही, पण तुम्हाला सांगतो सांगतो माझ्या स्वतःची जिप्सी विकली आणि माझ्या टेम्पो ट्रॅव्हलर मध्ये तुम्हाला सांगतो सगळं ती सीटं काढून बेड तयार करून फिरतं ऑक्सिजन सेंटर मी चालू केलं. आणि ह्या खेकड्याचं कॉलेज एक हजार बेडचं कॉलेज या खेकड्याचं बार्शी बीआयटी कॉलेज, त्या एक हजार बेडच्या ह्याच्यात त्यांनी केंद्रीय मंत्री राज्याचे मंत्री आणून उद्घाटन केलं. उद्घाटन करून सगळा दिखावा केला. आणि त्या कॉलेजमध्ये ऑक्सिजन न माणूस तडपडत असताना त्या माणसाला ऑक्सिजन लावायला मी तिथं तुम्हाला सांगतो, तिथं हे खेकड्यानं कोरोनाच्या काळात केंद्राचा आणि महाराष्ट्र शासनाचा करोडो रुपये निधी फक्त कोरोना काळात ती कोविड सेंटर करून चालू करून जनतेची दिशाभूल करून करोडो रुपयाचा निधी वसूल केला. म्हणून म्हणलं याला ही दहा नांग्याचा खेकडा आहे, दोन नांग्याचा खेकडा नाही. मित्रांनो, ह्याच्या कॉलेजमधले सगळे शिक्षक त्यांची नोंद होती कोरोना कोरोना कोरोना, सगळ्या शिक्षिका सगळे शिपाई सगळ्याची नोंद तिथं त्याची मागणी केली मी, माहिती अधिकार टाकून सगळी मागणी केली मी. तुम्हाला प्रचारात पांडे चौकातल्या प्रचारात त्यांचा काळा चिट्टा सगळा काढतो. आणि ही काय धुतलेल्या तांदळासारखे लागलेत म्हणायला की मी उमेदवार, मातीतला उमेदवार, मी तेल लावलेला उमेदवार, जनतेबद्दल तुमची भावना काय पाहिजे. आणि खासदार साहेब तुम्ही तुमच्या बापाचे झाले नाही, तुम्ही जनतेचे काय होणार आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या बापाचे कसे झाले नाहीत, काय झाले नाहीत, मी पांडे चौकात जाहीर सभेत सांगतो. सहा हजार पानाचं चार्जशीट तुमच्या बापाचं, स्वर्गीय त्यांच्या आत्म्याला शांती लागो, सहा हजार पानाचं चार्जशीट राजा गायकवाडनं पाठ केलंय आर्थर रोड जेलमध्ये. ज्यानं गोळ्या घातल्या तुमच्या बापाला पारसमल ताराचंद जैन, आणि तुम्ही तुमच्या बापाचे झाले नाही तर तुम्ही जनतेचे, गोरगरीब जनतेचे काय होणार आहे. आणि ही नौटंकी बंद करण्यासाठी राजेंद्र गायकवाड उमेदवार म्हणून धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं मी उमेदवारी निवडतोय. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात जाऊन तुमचा सगळ्याचा काळा चिट्टा काढून तुमचं जी दोन चेहऱ्याचा, दोन तोंडाचा जी चेहरा आहे ती सगळा क्लिअर करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तरच मला ते खरा पट्टे आहे. राहिली गोष्ट मित्रांनो, त्याच्यामुळं उद्या उद्याची जी लोकसभेची उमेदवारी आहे त्या उमेदवारानं असं समजू नये लोकसभेच्या की मी एकटाच आहे आणि मला अजून जोडच मिळाला आणि अजून मला काय, बारीक मुंगी सुद्धा हत्तीच्या कानात घुसून काम करते, एवढं मात्र लक्षात ठेवावं. आणि राजा गायकवाड मी स्तुती करत नाही, मी फक्त भगवंत बघताय. आणि मी गरीब गोरगरीब जनतेसाठी दोनदा कोरोना झाला मित्रांनो, मला त्यातला डोळ्याचा इंग्लिश रोग झाला मला. लोकमत I B N लोकमतचे पत्रकार सुरेश आपलं सागर सुरवशे सोलापूरहून येऊन त्यांनी डॉक्युमेंटरी माझी बार्शीत बनवली होती, तरी मी माझं कार्य कमी केलं नाही. आईपतीनं मी गरीब आहे पण तुपासाठी उष्ट खाणारी अवलाद नाही, माझा डायलॉग आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ह्या येणाऱ्या लोकसभेला सगळ्यांनी मी बार्शीत मराठा समाजाच्या विषयी, मराठा समाज माझा थोरला भाऊ आहे आणि थोरल्या भावासाठी मी काही करू शकतोय. जर मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं, लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली, लोकसभेचं काही होऊ द्या, राजेंद्र गायकवाड आत्मदहनाचा इशारा देतोय, माझ्या थोरल्या भावाला मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्यांच्याच बाजूने मी आहे. मी माझं मागच्या दोन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना रक्तानं पत्र लिहिलं मित्रांनो की आरक्षण मिळावं म्हणून. म्हणून म्हणतोय सामाजिक सलोखा राहायला पाहिजे आणि एकच एकच चान्स द्या राजेंद्र गायकवाडला, एकच चान्स द्या. तुम्ही म्हणताल काय मागताय चान्स, होय मी गरीब आहे पण लाचार नाही. एकच चान्स द्या या लोकसभेला. काय म्हणतो, बार्शी तालुक्यातल्या जनतेला आणि सर्व सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे, जर तुम्हाला राजेंद्र राऊत विधानसभेला आमदार म्हणून चालत असतील तर राजेंद्र गायकवाड लोकसभेला का चालत नाही? आता मी तुम्हाला प्रश्न करतो. आणि ह्या तुमच्या बार्शी तालुक्याच्या सुपुत्रावर, भगवंत भक्तावर तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवून मला जी पक्षाने जबाबदारी टाकली त्या जबाबदारीला मला व्यवस्थित पार पाडू द्या. आणि फक्त बार्शी तालुक्याचं मतदान मला एक नंबर मतदान तुम्ही सगळ्यांनी मला मतदान करायचं. मी प्रचार चालू करतोय, पहिली सभा पांडे चौकात घेऊनच चालू करतो आणि यांचं टंपाळ तुम्हाला सगळ्याला जाहीर लाईव्ह दावरे व्हिडिओ मध्ये दाखवतो.